आपण अनेकदा एखाद्या शासकीय योजनेत घोटाळा झाल्याचं ऐकलंय, मात्र अस्तित्वात नसलेल्या ग्रामपंचायतीच्या नावे कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचं पहिल्यांदाच समोर आलेलं आहे. आणि हे सुद्धा आपल्या महाराष्ट्रात. लातूरच्या udgir तालुक्यामध्ये अस्तित्वात नसलेल्या वंजारवाडी या ग्रामपंचायतीच्या नावे शासकीय योजनेतल्या सवलतीमधून अनुदान लाटल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. पाहूयात. कागदावरच्या ग्रामपंचायतीचा कोट्यवधींचा घोटाळा. ग्रामपंचायतीच्या नावे 90 बनावट प्रमाणपत्र, शासकीय योजनेचं अनुदान लाटलं. महाराष्ट्रात अस्तित्वातच नसलेल्या ग्रामपंचायतीच्या नावे कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचं उघडकीस आलंय. लातूरच्या udgir तालुक्यातील वंजारवाडी गावात ग्रामपंचायत असल्याचं कागदावर दाखवण्यात आलं. ग्रामपंचायतीच्या नावे बनावट शिक्के तसंच अधिकाऱ्यांच्या खोट्या सह्या आणि लेटर पॅड वापरून शासनाच्या बांधकाम कामगार कल्याण योजनेत घोटाळा करण्यात आलाय. याच बनावट प्रमाणपत्रांच्या आधारे शासकीय योजनेतून शिष्यवृत्ती, साहित्य अनुदान आणि शैक्षणिक सवलती मिळवल्याचं समोर आलंय. एकाच गावात जवळपास 90 पेक्षा जास्त प्रमाणपत्र बनावट असल्याचं चौकशीतून स्पष्ट झालंय.
ग्रामपंचायत वंजारवाडी येथील ग्रामपंचायत अधिकारी व्ही. व्ही. बिराजदार यांनी दिलेल्या प्रमाणपत्राची चौकशी करण्यासाठी आम्हाला कळवले. सदर चौकशी केली असता सदर व्ही. व्ही. बिराजदार ग्रामपंचायत अधिकारी हे udgir या तालुक्यात कार्यरत नसून ग्रामपंचायत वंजारवाडी अशा प्रकारची ग्रामपंचायत udgir तालुक्यात नाही असे आम्ही त्यांना कळवले.
बनावट कागदपत्रांच्या आधारे 90 बोगस कामगारांची नोंद झाली आहे. या सर्वांच्या नावे शासनाच्या बांधकाम कामगार कल्याण योजनेतून शिष्यवृत्तीसह अनुदान लाटण्यात आल्यानं udgir ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात एजंट, बांधकाम ठेकेदार आणि मल्टी सर्व्हिस चालकाविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
वंजारवाडी हे तोंडार ग्रामपंचायतमध्ये येत असताना ग्रुप ग्रामपंचायत येत आहे, परंतु वंजारवाडी हे सेपरेट ग्रामपंचायत दाखवली गेली आणि त्याचे बनावट शिक्के आणि बनावट सही त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जवळपास 90 ह्याच्यामध्ये बोगस प्रमाणपत्र हे बांधकाम कामगारांचे आम्हाला प्राप्त झालेले आहेत. जे कामगार आयुक्त आहेत त्यांच्या आदेशावरून आणि सहाय्यक कामगार आयुक्तांच्या फिर्यादीवरून आमच्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे.
udgir तालुक्यातील वंजारवाडी हे गाव तोंडात या गट ग्रामपंचायतीमध्ये समाविष्ट आहे. मात्र वंजारवाडी ही ग्रामपंचायत असल्याचं कागदोपत्री दाखवून शासनाच्या बांधकाम कामगार कल्याण योजनेत कोट्यवधींचा घोटाळा करण्यात आलाय.
udgirमध्ये उघडकीस आलेल्या बांधकाम कामगाराच्या बोगस नोंदणीचे प्रकरण फक्त udgir पुरतं नसून संबंध महाराष्ट्रात याचं जाळं पसरण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. त्यामुळे या सर्व तपासामध्ये महाराष्ट्रामध्ये जे नोंदणी झालेले जे बांधकाम कामगार आहेत त्यांचे कागदपत्राची परत एकदा पडताळणी करण्याची गरज निर्माण झाली आहे. Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.
Zee 24 Taas.